नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव व राहता तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव व राहता तालुक्याचे पदाधिकारी एकत्रित येऊन गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी आश्रम, कोपरगाव बेट येथे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या राष्ट्रीय प्रभारी श्री नंदुआबा गोंदकर व महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत संघटनेच्या कामाचा सखोल आढावा घेतला गेला. विशेषतः कोपरगाव तालुक्यातील बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी, शेतमजूर, नोकरदार, व्यावसायिक आणि सर्वसामान्य नागरिकांच्या दररोजच्या जीवनात गंभीर अडथळे होत आहेत, असे निदर्शनास आले. बैठक अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ठरले की कोपरगाव तालुक्याच्या काही भागात रात्री ड्रोन फिरण्याच्या बाबतीत सखोल चौकशी करून नागरिकांमध्ये निर्माण झालेला संभ्रम दूर करावा. रात्रीच्या वेळेस ग्रामीण भागात होणारे भारनियमन टाळावे. तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवरील खड्डे त्वरित भरून घ्यावेत. विशेषतः धामोरी ते कोपरगाव, पढेगाव ते वैजापूर, संवत्सरवारी, कान्हेगाव, कोळपेवाडी, पोहेगाव या मार्गाचे खड्डे त्वरित मुजवण्याचे ठरले. सर्वानुमते संमत झालेल्या या प्रस्तावाचे पालन करून संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निवेदन दिलं गेलं. निवेदन फेडरेशनच्या वतीनं खालील पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन सादर केले. महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सुहास निर्मळ, जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब जगताप, जिल्हा सचिव बाळासाहेब पगार, कोपरगाव तालुका अध्यक्ष संदीप शिंदे, राहता तालुका कार्याध्यक्ष शिवाजी दवंगे, युवा अध्यक्ष कुणाल निर्मळ, कोपरगाव तालुका उपाध्यक्ष राजेंद्र बारे, तुकाराम आहेर, किसान सेल उपाध्यक्ष शरद वाणी, किसान सेल सदस्य दिलीप गाडे, श्रीकांत गाडे, संदीप जगताप आदी अनेक पदाधिकारी. निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करण्यात आली की यावर तात्काळ कार्यवाही करावी, जेणेकरून नागरिकांना सुरक्षेची हमी मिळू शकेल व सामान्य जीवन पूर्ववत चालू राहावे. प्रतिनिधी रावसाहेब जगताप, कोपरगाव, अहिल्यानगर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.